And now for a look at today's newspapers, it's over to Sudra Ramachandran. Thank you, Sarabjit. With a debate in looks about the deal for today, the Indian Express quoting the prime minister mentions, Operation Sindhu proved there is no safe haven for terrorists. Quoting the prime minister, Hindu notes, Ch Chora Dynasty's legacy provides a roadmap for modern India, marking the start of the next phase of the special intensive revision. Bihar data release, Next phase of revision to begin is the opening headline in the Hindustan Times. Gen AI courses ride the next wave in tech learning. Edtech firms have a growing clientele. Six to fifteen years old states of Financial Express. And finally. The sports page of Times of India has a picture of proud Tejaswin Shankar, who broke his own national record in decathlon in Poland. With that, it's back to you, Sarabjit. Thank you, Subhadra. In our bilingual live phone-in program, Public Speak at 9:30 p.m. today, we will bring an insightful discussion on prevention and cure from hepatitis. During the program, listeners will have the opportunity to ask our experts questions related to early identification of liver diseases. To participate, simply dial the telephone number 011-23717-117 and 11 three one double four double four. And now before we end the bulletin, the headlines once again. Lok Sabha to begin discussion on Pahalgam terror attack and Operation Sindoor today. Prime Minister Narendra Modi says Operation Sindoor proved that there are no safe havens for enemies and terrorists targeting India. Also announces construction of grand statues of iconic Chola temples, Rajaraj Chola and Rajendra Chola I in Tamil Nadu. Uttarakhand government orders Magistral probe into Haridwar's Mansa Devi Temple stampede. United States and European Union finalize trade deal. And in cricket, India pull off a sensational draw against England in fourth test of Anderson Tendulkar Trophy. And with that, we end the morning news. Have a nice day. Akashwani आकाशवाणी पुणे केंद्र साडेआठ वाजले आहेत राष्ट्रीय मराठी बातमीपत्र आकाशवाणी विजयालक्ष्मी साळवी आपल्याला बातम्या देत आहे ठळक बातम्या मराठा साम्राज्याच्या किल्ल्यांचा युनेस्कोच्या वारसा स्थळांमध्ये समावेश ही देशवासियांसाठी अभिमानाची बाब असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन लोकसभेत आज ऑपरेशन सिंदूरवर चर्चा अमेरिका आणि युरोपियन संघादरम्यान 15 पंधरा टक्के कर करार मनसा देवी मंदिर चेंगरा चेंगरीत आठ जण ठार फिडे अजिंक्यपदासाठी कोनेरू हम्पी आणि दिव्या देशमुख यांच्यात आज निर्णायक लढत आणि भारत इंग्लंड चौथी कसोटी अनिर्णित आता सविस्तर बातम्या मराठा साम्राज्याच्या बारा किल्ल्यांना जागतिक वारसा स्थळ म्हणून युनेस्कोची मान्यता मिळणं ही देशवासियांसाठी अभिमानाची बाब आहे असे गौरवोद्गार पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी काल आकाशवाणीवरील मन की बात कार्यक्रमाच्या एकशे चोवीसाव्या भागात देशवासियांशी संवाद साधताना काढले संस्कार आणि स्वाभिमानाचं प्रतीक असलेल्या या गडकिल्ल्यांना आवर्जून भेट देण्याचं आवाहन मोदी यांनी नागरिकांना केलं पारंपारिक वस्त्रोद्योग हे देशाच्या सांस्कृतिक वैविध्याचं प्रतीक असून आत्मनिर्भरतेच्या वाटचालीत या क्षेत्राचा मोठा वाटा असल्याचं पंतप्रधान म्हणाले येत्या सात ऑगस्टला साजरा दहाव्या राष्ट्रीय हातमाग दिवसाचा उल्लेख करून सध्या देशभरात तीन हजारापेक्षा जास्त वस्त्रोद्योग स्टार्टअप सक्रिय असल्याची माहिती त्यांनी दिली यावेळी पैठणमधील पैथन पैठणी विणकर कविता ढवळे यांची यशोगाथा त्यांनी सांगितली गेल्या काही दिवसात क्रीडा अंतराळ विज्ञान अशा अनेक क्षेत्रात भारतानं अभिमानास्पद कामगिरी केली असल्याचं सांगून पंतप्रधानांनी शुभांशु शुक्ला आणि त्यांच्या मोहिमेचा आवर्जून उल्लेख केला येत्या तेवीस ऑगस्ट रोजी साजऱ्या होणाऱ्या राष्ट्रीय अंतराळ दिनासाठी आपल्या संकल्पना नमो ऍपवर पाठवण्याचं आवाहन त्यांनी श्रोत्यांना केलं ऑगस्ट महिन्यात येणारा स्वातंत्र्य दिन क्रांती दिन फाळणीच्या वेदनाचं स्मरण करून देणारा चौदा ऑगस्टचा फाळणी वेदना स्मृती दिन याबरोबरच लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांची पुण्यतिथी खुदिराम बोस यांचं बलिदान गांधीजींच्या नेतृत्वाखाली सुरू झालेलं भारत छोडो आंदोलन स्वदेशी चळवळ यांसारख्या महत्वाच्या घटनांचं स्मरण त्यांनी केलं तसंच स्वदेशी उत्पादनांची खरेदी करण्याचं आवाहन त्यांनी श्रोत्यांना केलं पैठण मधल्या कारागीर कविता ढवळे यांच्या कामाची दखल पंतप्रधानांनी मन की बात मध्ये घेतल्यानंतर कविता यांनी आनंद व्यक्त केला त्या म्हणाल्या मन की बात मध्ये पंतप्रधानांनी दखल घेतली तर मी त्यांचे सगळं पैठण मधल्या तीनशे कारागिरांतर्फे मी त्यांचं स्वागत करते तर मी त्यांची खूप खूप आभारी आहे की त्यांनी आमच्या कारागिरांची दखल घेतली भारताच्या पंतप्रधानांनी आपलं नाव घेतलं याच्यापेक्षा आनंद आणि याच्यापेक्षा मोठा पुरस्कार कुठलाच नाही त्याच्यामुळे मी खूप आभारी आहे मला खूप आनंद झाला मी माझ्यासोबत माझ्या पैठणीमधले सर्व विणकर आहेत त्यांचं पण प्रतिनिधित्व करते पैठणी आहे मग ज्यांना काण्याकोपऱ्यामध्ये जर माहीत नाही तर त्यांच्यापर्यंत ह्या प्रधानमंत्रींच्या याच्या माध्यमातून तिथे पोहोचेल तर आम्हाला आणखीन असं म्हणजे पैठणीला चालना मिळेल असं मला नक्की वाटतं भारत आणि ब्रिटन यांच्यातला मुक्त व्यापार करार हा केवळ व्यापार करार नाही तो विकसित भारताच्या दिशेनं टाकलेलं एक धाडसी आणि परिवर्तनशील पाऊल आहे असं केंद्रीय वाणिज्य आणि उद्योग मंत्री पियुष गोयल यांनी काल मुंबईत सांगितलं मत्स्य व्यवसाय वस्त्र रत्न आणि दागिने आय सेवा क्षेत्र आणि एम एस एमई यांसारख्या क्षेत्रांना या करारामुळे आंतरराष्ट्रीय बाजारात नव्या संधी उपलब्ध होतील असं गोयल म्हणाले लोकसभेत आज ऑपरेशन सिंदूरवर चर्चा सुरू होण्याची अपेक्षा आहे लोकसभेत चर्चेसाठी सोळा तासांचा वेळ देण्यात आला आहे तर राज्यसभेत उद्या सोळा तास यावर चर्चा होईल असं संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी सांगितलं या चर्चेसाठी सरकार पहिल्या दिवसापासूनच सहमती दर्शवली होती असंही त्यांनी नमूद केलं हे राष्ट्रीय बातमीपत्र आपण आकाशवाणीच्या पुणे केंद्रावरून ऐकत आहात अमेरिका आणि युरोपियन संघानं अमेरिकेत येणाऱ्या बहुतांश युरोपियन वस्तूंवर पंधरा टक्के कर आकारण्याचा करार केला आहे अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प आणि युरोपियन संघाच्या प्रमुख उर्सुला वॉन डेर लेयन यांनी अटलांटिक महासंघामधील कर संघर्ष संपवण्यासाठी आणि व्यापार युद्ध टाळण्यासाठी हा करार केला असल्याचं काल सांगितलं अमेरिकेकडून युरोपीय वस्तूंवर तीस टक्के करार आकारला जाण्याची एक ऑगस्ट ची अंतिम मुदत जवळ येत असताना हा करार झाला आहे अमेरिकेतील परस्पर कर लागू करण्याची अंतिम एक ऑगस्टची मुदत कायम आहे ती वाढवण्याची कोणतीही योजना नाही असं अमेरिकन प्रशासनानं स्पष्ट केलं आहे अमेरिकेचे वाणिज्य सचिव हॉवर्ड लुटनिक यांनी बातमीदारांशी बोलताना सांगितलं की कोणतीही अतिरिक्त सवलत दिली जाणार नाही आणि कर एक ऑगस्ट पासून लागू होतील आतापर्यंत युरोपियन युनियन ब्रिटन व्हिएतनाम इंडोनेशिया फिलिपिन्स आणि जपान यांनी पुढील आठवड्याच्या अंतिम मुदतीपूर्वी प्रशासनासोबत व्यापार करारांवर स्वाक्षरी केली आहे थायलंड आणि कंबोडियाचे नेते आज मलेशियामध्ये भेटून प्रदीर्घ सीमावाद सोडवण्यासाठी चर्चा करतील थायलंड कंबोडिया सीमा संघर्षातील मृतांची संख्या बत्तीस वर पोहोचली आहे आणि एकशे तीसहून अधिक लोक जखमी झाले आहेत काल चौथ्या दिवशीही संघर्ष सुरू होता कंबोडियन लोक थायलंडच्या सीमेवरून पळून जात आहेत दोन्ही राष्ट्रांदरम्यान सामायिक सीमेच्या वादग्रस्त भागात गोळीबार झाल्यानंतर तणाव वाढला आणि जगभरात चिंता निर्माण झाली उत्तराखंडमध्ये हरिद्वार मधील मनसादेवी मंदिराकडे जाणाऱ्या पादचारी मार्गावर चेंगराचेंगरीत काल सकाळी किमान आठ जणांना आपला जीव गमवावा लागला आणि तीस जण जखमी झाले परिसरात विद्युत प्रवाह पसरल्याच्या अफवेनंतर गोंधळ उडाला आणि चेंगराचेंगरी झाली असं पोलिसांनी सांगितलं मृतांमध्ये उत्तर प्रदेश बिहार आणि उत्तराखंडमधील अल्पवयीन आणि वृद्ध यात्रेकरूंचा समावेश आहे श्रावणाच्या महिन्यानिमित्त भाविकांनी दर्शनासाठी गर्दी केली होती दरम्यान उत्तराखंडचे मुख्यमंत्री पुष्करसिंग धामी यांनी हरिद्वारच्या अतिरिक्त जिल्हा दंडाधिकाऱ्यांना या घटनेची चौकशी करून पंधरा दिवसात अहवाल सादर करण्याचे निर्देश दिले आहेत अफवा पसरवणाऱ्यांवर कठोर कारवाई केली जाईल असंही ते म्हणाले अहलाबाद उच्च न्यायालयानं उत्तर प्रदेश सरकारला राज्यात विवाह नोंदणी करणाऱ्या बनावट आर्य समाज संस्थांची चौकशी सुरू करण्याचे निर्देश दिले आहेत या संस्था वाईट हेतून तर कधी कधी वर आणि वधूच्या वयाची पडताळणी न करता हे विवाह करण्यात गुंतल्या होत्या असा दावा गृहसचिवांना दिलेल्या आदेशात करण्यात आला आहे या प्रकरणी पुढील सुनावणी एकोणतीस ऑगस्टला होणार आहे बिहारच्या मतदार यादीच्या विशेष पुनरावलोकन करण्याच्या निवडणूक आयोगाच्या निर्णयाला आव्हान देणाऱ्या याचिकांवर आज सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे अपात्र नावे काढून टाकून सुधारित यादी तयार करण्याचं उद्दिष्ट असल्याचं निवडणूक आयोगानं म्हटलं आहे तर या प्रक्रियेत प्रमुख राजकीय पक्ष तसंच दीड लाखांहून अधिक बुथस्तरीय मध्यस्थ सहभागी असल्याचा दावा याचिकेमध्ये करण्यात आला आहे या निर्णयामुळे यंदाच्या वर्षी होणाऱ्या बिहार विधानसभा निवडणुकीमध्ये मोठ्या प्रमाणात मतदार मतदानापासून वंचित राहू शकतात असा दावा याचिकेत करण्यात आला आहे राजस्थान आणि महाराष्ट्र पोलिसांसह अंमली पदार्थ नियंत्रण विभागानं राजस्थानच्या बारमेर जिल्ह्यातल्या ढोलकिया गावात सिंथेटिक अंमली पदार्थांच्या निर्मितीत सहभागी असलेल्या आंतरराज्य टोळीला उघडकीस आणलं आहे या संयुक्त कारवाईत टोळीच्या दोन सदस्यांना ताब्यात घेण्यात आलं आहे या कारवाई दरम्यान अनेक रसायन आणि मेफोड्रोन सिंथेटिक पदार्थ तयार करण्यासाठी उपकरणं आढळली असं एनसीबीनं सांगितलं फिडे महिला विश्वचषक बुद्धिबळ स्पर्धेत कोनेरी हॉम्पी आणि दिव्या देशमुख यांच्यातील दुसरा डावही काल अनिर्णित राहिला त्यामुळे आज होणाऱ्या टाय ब्रेकर मध्ये सामन्याची विजेती ठरेल हा सामना भारतीय प्रमाण वेळेनुसार दुपारी दीड वाजता सुरू होईल दोन अटीतटीचे क्लासिकल डाव अनिर्णित राहिल्यानंतर आता विजेत्याची निवड गतीवर अवलंबून राहील वेळेवर नियंत्रण आणि संयम या सामन्यात महत्वाचे ठरतील क्रिकेट भारत आणि इंग्लंड दरम्यान अँडरसन तेंडुलकर कसोटी क्रिकेट मालिकेत मँचेस्टर इथला चौथा सामना काल पाचव्या दिवशी अनिर्णित अवस्थेत संपला कर्णधार शुभमन गिल रवींद्र जडेजा आणि वॉशिंग्टन सुंदर यांची झुंजार शतक तर केल राहुलच्या नव्वद धावा भारतीय डावाची वैशिष्ट्य ठरली वॉशिंग्टन सुंदरचं हे कारकिर्दीतील पहिलं शतक ठरलं यजमान संघाच्या तीनशे अकरा धावांच्या आघाडीला प्रत्युत्तर देताना सामना अनिर्णित दुसऱ्या डावात भारतानं चारशे पंचवीस धावा केल्या यामध्ये जडेजा आणि सुंदर यांची दोनशे तीन धावांची संयमी भागीदारी ठरली कर्णधार म्हणून शुभमन गिल कारकिर्दीतील पहिल्याच मालिकेत चार शतक झळकावणारा जगातील पहिला कर्णधार फलंदाज ठरला आहे या मालिकेतील अंतिम सामना येत्या एकतीस जुलै पासून ओव्हल इथं खेळला जाणार आहे गुजरातच्या अनेक भागात मुसळधार पाऊस पडल्यानं खेडा आणि अहमदाबाद सारख्या विविध जिल्ह्यांमध्ये सामान्य जनजीवन विस्कळीत झालं आहे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी गांधीनगर इथल्या राज्य आपत्कालीन नियंत्रण केंद्रात बैठक घेऊन परिस्थितीचा आढावा घेतला राज्यात आज सर्वत्र पावसाचा इशारा हवामान विभागानं दिला आहे महाराष्ट्रात कोकण आणि मध्य महाराष्ट्रात बहुतांश ठिकाणी पावसाची शक्यता असून तुरळक ठिकाणी जोरदार पाऊस पडेल किनारपट्टीवर सोसाट्याचे वारे वाहतील विदर्भ आणि मराठवाड्यातही बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे शेवटी पुन्हा ठळक बातम्या मराठा साम्राज्याच्या किल्ल्यांचा युनेस्कोच्या वारसा स्थळांमध्ये समावेश ही देशवासियांसाठी अभिमानाची बाब असल्याचं पंतप्रधानांचं प्रतिपादन लोकसभेत आज ऑपरेशन सिंदूरवर चर्चा अमेरिका आणि युरोपियन संघादरम्यान पंधरा टक्के कर करार मनसा देवी मंदिर चेंगराचेंगरीत आठ जण ठार फिडे अजिंक्यपदासाठी कोनेरी हम्पे आणि दिव्या देशमुख यांच्यात आज निर्णायक लढत आणि भारत इंग्लंड चौथी कसोटी अनिर्णित याबरोबरच हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं नमस्कार आमचे यानंतरची उद्घोषणा लगेचच आकाशवाणीचे